नरखेड येथील आंबेडकर नगरमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित विविध क्रीडा स्पर्धा. या ठिकाणी संगीत खुर्ची स्पर्धा बघा, लहान मुलं तसेच महिला सुद्धा आवडीने या स्पर्धेमध्ये भाग घेतात. या स्पर्धेमध्ये तुम्हाला त्या चेअर्स दिसतात. संगीत थांबल्यानंतर सर्वांना त्या चेअरवर बसायचं असते आणि एक स्पर्धक बाद होतो. म्हणजे पाच स्पर्धक असेल तर चारच खुर्च्या असतील. बघूया या रंगलेल्या कार्यक्रमामध्ये कोण जिंकतो तर.
दोन,
या ठिकाणी फ्लोअर कॉईन स्पर्धा, लहान मुलांना ही स्पर्धा खूप आवडते.
तीन.
यामध्ये दोन्ही हात मागे बांधलेले असतात आणि समोर टेबलावर फ्लोअर ठेवला असतो म्हणजे मैदा, त्यामध्ये एक कॉईन असतो. तो कॉईन तोंडामध्ये पकडून त्या खुर्चीवर ठेवलेल्या मटक्यामध्ये आणायचा असतो. पाहूया या स्पर्धेमध्ये कोण जिंकते ते. खूप मजेदार ही स्पर्धा आहे. गावागावामध्ये अशा स्पर्धा खूप खेळल्या जातात खूप आवडीने.
एक, दोन, तीन.
इकडे विहारामध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता लहान मुलं या ठिकाणी ड्रॉइंग काढत आहे आणि त्यांच्याकडे विशेष लक्ष दिले जात आहे. समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी त्यांच्याकडे विशेष लक्ष देत आहे. सर्व मुलं चित्र काढण्यासाठी या ठिकाणी दंगलेले आहे. हे बघा किती छान चित्र काढलेले आहे या छोट्याशा मुलींनी आणि लहान लहान मुले मुली ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे किती आनंदाने मन लावून चित्र काढत आहे. आणखी आपण पाहूया कुठल्या कुठल्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इकडे निंबू चम्मच स्पर्धा बघा, खूप छान खेळ छोटे छोटे या ठिकाणी आयोजकांनी आयोजित केलेले आहे. खूप एन्जॉय करतात या ठिकाणी लहान मुलं, मोठे सुद्धा. पुन्हा पाहूया या ठिकाणी कुठले कुठले खेळ आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सर्व समितीचे सदस्य या ठिकाणी लहान मुलांसाठी स्लो सायकल स्पर्धा, म्हणजे यामध्ये जो सर्वात स्लो सायकल चालवतो आणि जो सर्वात शेवटी असतो तो जिंकतो. या ठिकाणी फाऊल पण होऊ शकतो. दुबा एक मुलगा फाऊल झालेला आहे. बघूया दोन स्पर्धक आणखी या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहे, कोण जिंकतो ही स्पर्धा. खूप मज्जा येते सर्वांना या स्पर्धेमध्ये. एक मुलगा जिंकलेला आहे. कधी कधी या ठिकाणी थोडी मस्ती पण होते. इकडे गार्डनमध्ये रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व स्पर्धक रांगोळी काढत आहे आणि रांगोळीचा विषय आहे पर्यावरणावर आधारित. ज्यांना ज्यांना रांगोळी काढण्यास मज्जा येते ते सर्व स्पर्धक या ठिकाणी रांगोळी काढत आहे. खूप छान बघा.
हे रांगोळी काढणारे स्पर्धक वर्धा आणि नागपूर येथून आलेले आहे. छान रांगोळी काढतात. आणि या ठिकाणी लहान मुलांचा फ्लोअर कॉईन स्पर्धा बघा किती मज्जा येते त्यांना. संपूर्ण तोंड त्यांचं भरून जाते त्या मैद्यामुळे. आवडीने खेळ खेळतात लहान मुलं या ठिकाणी दरवर्षी. आणि सर्व या स्पर्धेची फी आहे फक्त दोन रुपये.